हॅलो फ्रेंड्स, हॅलो, कसे आहात सर्व? तर आम्ही आता चाललेलो आहोत 30Kच्या पार्टीला. तर एक छोटीशी फॅमिली पार्टी म्हणून आहे, सेलिब्रेशन. तर थोडं म्हटलं जसं 1Kसाठी आमचं एकदम असं कुतूहल असतं ना की 1K कधी होणार कधी होणार, तर तसंच आता 30K झालेला आहे यूट्यूबवरती आम्हाला आणि त्याचं सेलिब्रेशन आहे छोटंसं फॅमिली. तर सगळ्यांनी सहभाग घ्या. <laughs> आणि मिस्टर चाललेले आहेत पुढे बघा. <laughs> छोटासा केक घेतो आणि छानपैकी तुमच्यासोबत सेलिब्रेट करतो. नेमका आज पाऊस पडला थोडासा, आम्ही निघालो घरून आणि बघा बघा.
पप्पा, हा
दे ना हे.
चॉकलेट वाले घे यार.
हो आणि हा
हे 1% वाला आहे का?
हो, सगळे.
सगळे खालचे. तुला कुठला हा पाहिजे मँगोवाला?
मँगो नको, चॉकलेट वाला.
चौक हे चांगलं आहे बाबा.
बघा केक काय काय आहे. हे ना, हा चॉकलेट आहे, हा चॉकलेट
हा.
हा हा
आहे आणि तो मँगोचा,
हा, हे दोन.
हे दोन
मँगोचा हां तो आणि हा घ्या
ह्याच्यामध्ये.
हा
हां,
मँगो आणि
चॉकलेट.
चॉकलेट.
एक नंबर इकडचा
हा इकडचा.
एक नंबर आणि 4 नंबर.
<laughs> एक, दोन, चार.
काय?
हो, एक नंबर आणि तो 4.
हा, मग त्याच्यावरती 29 टाकू की याच्यावरती?
हां, एकावर
त्याच्यामध्ये 29K टाका, याच्यामध्ये 3K टाका.
आणि 3K 30 30K. तर आम्ही आलेलो आहोत केकच्या शॉपमध्ये आणि तुम्ही बघू शकता माझा हात आला वरती.
माझ्या बर्थडेचा हॅलो.
आम्ही घेतोय केक आणि केक घेऊन आम्ही जाणार आहोत. Hello hello,
wow mummy, बघ ना केवढं सुंदर आहे.
Bye.
hi, thank you so much. तुम्ही खूप छान सपोर्ट केलात, असं सपोर्ट करत राहा. आमचे झालेले आहेत 30K पूर्ण.
मम्मी, हे बघ.
असेच आमच्यासोबत राहा. केक केक दीदी देते आम्हाला केक बघा.
29K आणि 30K.
हां,
हां, 30 ह्याच्यामध्ये 30K.
तर आज मी कशी तयार झालेली आहे बघा, कशी दिसते.
हॅलो बबली, हॅलो, कसं वाटतंय तुला? खूप छान. हो हो.
मी दीदीचं ब्रेसलेट घालून, दीदी माझा ब्रेसलेट.
वा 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 वा.
बघा,
हे तिला पहिलं तर सांगायचं होतं. हो.
मस्त ना?
हम्म.
मला आवडतं. टुमके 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 टुमके.
खूप छान छान केक आहेत बघा.
काय?
हम्म.
इथून गरम वाफ निघते, पण इथून थंड.
हम्म.
हे आपण चॉकलेट घेणार.
300 ना?
400.
हां.
400.
का?